नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील शेळके स्वागत करतो आपलं Mr.infomia या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजकाल भरपूर सारे जे काही यूथ आहे आपल्या इंडियामध्ये, खूप सारे जण नोकरी करतात. त्यांना आणखीन हे माहिती नाही आहे की त्यांना नोकरी करून काय काय फायदा फायदा होतो. तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. नक्कीच व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीतच आहे, आता खूप साऱ्या कंपन्या यामध्ये जर तुम्ही असाल तर खूप साऱ्या कंपन्या आहे, खूप साऱ्या कंपन्यांचे वेगवेगळे बेनिफिट सुद्धा असतात. आता या तुम्ही नोकरी करता म्हणल्यावर तुमचे काय काय फायदे होणार आहे. सगळ्यात पहिलं तर मित्रांनो, तुमच्या घरी जी एक फिक्स अमाऊंट येणार असती ती मात्र असतेच. म्हणजे जे काही तुमचा जो कुटुंबाचा आर्थिक स्थिर राहतो तो एकदम जो काय आहे व्यवस्थित राहतो. तुम्हाला माहिती असतं आपल्या घरी एवढी फिक्स अमाऊंट येणार आहे, त्यामुळं तुम्हाला कधी पैशाची किंवा जे काही म्हणता येईल आपल्याला त्यातून जो काही इन्कम येणार आहे याचं फिक्स एक अंदाज असतोच. त्या अंदाजामुळे तुम्ही महिन्याचा खर्च किंवा एक जे काही घेतलेलं काही सामान असतं त्यात एक मस्त असं नियोजन करून ठेवलेलं असतं. तसंच जर तुम्ही त्यात व्यवसायाचं पाहिलं तर त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा एक पुढचा व्हिडिओ राहील. आणि याआधी पण मी व्यवसाय बरा की जॉब करणं बरा यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर नक्कीच याच्यामध्येच एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्याला जाऊन क्लिक करा, त्यात तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा भेटेल. तो सुद्धा एकदा नक्कीच पहा, तुमच्या मे बी कामाला येऊ शकतो. तर चला आपण या व्हिडिओ वळूया. तर जसं की मी म्हणलो तुम्हाला, एक फिक्स वेतन असतं, त्यात तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिरता एकदम चांगली असते. दुसरं म्हणजे मित्रांनो, काही काही कंपन्या इन्शुरन्स सुद्धा देतात. इन्शुरन्समध्ये तुमचा जे काय EPFO cut, इन्शुरन्समध्ये तुमच्या काही कुटुंबियांचे व तुमचे जे काही आहे हॉस्पिटलचे खर्च फ्रीमध्ये केले जातात. त्यातून तुम्हाला ESICचे सुद्धा तुमच्या जे काही पेमेंट कटत असतो, पेमेंटमधून जे काही अमाऊंट असते ती कटत असते, पण तुम्हाला त्यातून खूप साऱ्या फायदेही होतात. त्यानंतर असतं मित्रांनो, pf म्हणजे तुमचा फ्युचर निधी, जशी भविष्यासाठी एक जमा केलेला निधी, ती प्रत्येक एक company करतच असते. त्यात तुम्हाला नोकरी केल्याने तुमचा एक्सपिरियन्स वाढत जातो. जसा जसा एक्सपिरियन्स वाढत जातो तसं तसं पेमेंटही वाढत जातं. जर तुम्ही एकाच company जास्त काळ टिकून ठेवले आणि तुमचं जे काम आहे त्याला एकदम हायवर घेऊन गेले आणि कामात जर तुमचं एकदम शांतप्रिय आणि चांगलं लक्ष जर असेल तर नक्कीच तुम्हाला company प्रत्येक वर्षाला इन्क्रीमेंट करत असते. त्या इन्क्रीमेंटमध्ये सुद्धा तुमचा जो काही मंथली इन्कम असते तो सुद्धा वाढत जातो. हे एक असतं मित्रांनो कंपनीमध्ये जॉब केल्याचा फायदा. दुसरं आलं त्यानंतर pf कटतो. pf म्हणजे महिन्याला एक फिक्स अमाऊंट कटते, ज्याची की तुमच्या भविष्यासाठी चांगली एक सेव्हिंगही राहते. काही पैसे कंपनीचे व काही तुमचे मिळून एक चांगली सेव्हिंग सुद्धा होते. त्यानंतर मित्रांनो, काही काही कंपन्यांना पेन्शनची सुद्धा सुविधा असते. म्हणजे जरी निवृत्ती झाली तरी सुद्धा पेन्शन चालू असते. जर तुम्ही कुठल्या company त परमनंट असाल तर नक्कीच एक फिक्स वेतनही असतं. त्या वेतनामधनं तुमचे जे काही महिन्याचे टप्पे ठरलेले असतात त्यात तुम्ही ते कव्हरही करू शकता. नंतर येतं मित्रांनो, तुमचा जो काही महिना ठरलेला राहतो त्यातून तुम्हाला एक जे काही तुमचं पेमेंट असतं त्यात तुम्हाला जर तुम्हाला कुठं लोन वगैरे घ्यायचं असेल तर तेही तुमचा एक फायदा होतो. तुमची सॅलरी स्लिप जी असते त्यातून तुम्हाला तुमच्या 45% एवढं तुम्हाला लोन भेटू शकतं. कुठल्याही एखाद्या लोनला जर तुम्ही अप्लाय करायला गेले तर तुम्ही निदान 45% तुमच्या पेमेंटचा हिस्सा तेवढं तुम्हाला लोन भेटतं. म्हणजे जर दरमहाला तुम्ही 50,000 जर कमवत असाल तर त्यातून तुम्हाला एक जवळपास 35,000 पर्यंत महिन्याचं लोन भेटलं जातं. त्यावरून तुमच्या वार्षिक याच्यावरून वार्षिकवर करून त्यात तुम्हाला ते एक फायदा भेटतो. म्हणजे जर तुम्हाला जर व्यवसाय असेल तर व्यवसायात पण तिथं एक मॉर्गेज नावाचा प्रकार राहतो, त्याविषयी व्हिडिओ तर बनवणारच आहे मी, तो सुद्धा नक्कीच जाऊन बघा. तर मित्रांनो, असे काही भरपूर सारे नोकरीचे फायदे आहेत. त्यात तुमचा PF कटतो, PFचे सुद्धा खूप सारे प्रकार आहेत मित्रांनो, ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हरच करू. आणखीन अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी स्वप्नील शेळके भेटतो तुम्हाला अशाच पुढच्या आणखी नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, ते जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू भेटत जातील. Thanks for watching this video. We will continue next.